मित्रांनो, आपल्या आधारला कोणत्या बँकेचं खातं लिंक आहे, DBTला कोणतं खातं लिंक आहे याची माहिती पाहणार आहोत. जर आपल्या आधारला कोणतीही बँक लिंक नसेल तर आपल्याला लिंक कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील.
मित्रांनो, यासाठी आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि NPCI हे टाकल्यानंतर आपल्याला पहिल्याच वेबसाईटवरती National Payment Corporation of India enabling digital या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कस्टमर हे ऑप्शन दिसत आहे, त्यात आपल्याला आधार सीडिंग एनेबल या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ही साईड ओपन होईल आणि आपल्याला या ठिकाणी होमच्या खाली Aadhaar seeding, deseeding, account details, Aadhaar map status त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला आधार नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि खाली जो कॅप्चर दिलेला आहे, कॅप्चर जशाच तसा टाकून आपल्याला चेक स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्या आधारशी जो संलग्न मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती OTP येईल. OTP आपल्याला त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि कन्फर्म या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आधार मॅपड स्टेटस म्हणजे आपल्या आधारशी कोणती बँक DBTला लिंक आहे त्या बँकेचं नाव आपल्याला या ठिकाणी दाखवेल आणि हे बँक आपल्या खात्याला कधी अपडेट झालेली आहे ती डेट पण मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दाखवेल. आणि जर मित्रांनो हे जर आपल्याला खातं बदलायचं असेल DBTला तर आपण आधार सीडिंग डिसीडिंग या ऑप्शनवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला आधार नंबर त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि आधार नंबर एंटर केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दोन ऑप्शन दाखवत आहेत, एक सीडिंग आणि एक डिसेंडिंग. सीडिंग या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सिलेक्ट your bank, all इंडियामधील जितक्या बँक आहेत तितक्या बँकेचं या ठिकाणी नाव देण्यात येईल आणि ज्या बँकेचं आपल्याला आधार लिंक करायचं आहे ते बँक आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्या बँकेचं अकाउंट नंबर आपल्याला त्या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आणि त्यानंतर मित्रांनो परत एकदा आपल्याला कन्फर्म अकाउंट नंबरवरती जशाच तसा आपला पहिला अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी खाली टिक करून कॅप्चर कोड दर्शवलेला आहे. कॅप्चर कोड जशाच तसा टाकून आपल्याला त्या ठिकाणी या ठिकाणी जी नियम अटी दिलेल्या आहेत त्याखाली ॲग्री अँड कंटिन्यूज या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधारशी जो लिंक नंबर आहे त्या नंबरवरती OTP जाईल, आपल्याला कन्फर्म करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला आपल्या खाते आधारशी सीडिंग करून घ्यायचं आहे DBTला.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण आज पाहिली. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉन बटनावर क्लिक करा. तर लवकरच भेटूया एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.